तर चला, इथं मला सकाळी सकाळी देवपूजा करायची होती. तर इथं मी फुलं तोडून आणलेले. पूजा करायची म्हटलं की फुलं पाहिजेच. तर इथं छान असे हे कलरफुल फुलं तोडून आणलेले. तर इथं मग मी पूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर आज रविवार आहे ना, म्हणजे संडे. तर आज थोडंसं उशिरा पण उठलं गेलं, पण सकाळ म्हणजे जे सकाळचे कामं असतात ना, तर ते कामं पूर्ण करून झालेले. फक्त स्वयंपाक बाकी आहे आणि स्वयंपाक थोडासा उशिराच केला जातो रविवारच्या दिवशी. तर इथं मला आज आहे ना कापूर होम करायचा आहे. तर म्हटलं चला तुम्हाला आहे ना सर्वप्रथम मी पूजा दाखवते की मी कशा पद्धतीनं पूजा केलेली आहे. आणि देवांश आणि त्याचे पप्पा आहे ना दोघंजणं बाहेर गेलेले. दूध, दही आणि पनीरसुद्धा आणा म्हटलं. तर असं थोडंसं काही सामान आणायचं होतं. तर देवांश पण त्याच्या पप्पासोबत गेलेला आहे. तर इथं मग माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. आज अमावस्या म्हणजे वर्षातली ही शेवटची अमावस्या. तर इथं मला कापूर होम करायचा होता. तर त्याच्यासाठी एक नारळ पाहिजे, पूजेत न वापरलेला नारळ. तर इथं मी एका स्वच्छ कपड्यावरती तो नारळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती कापूर टाकून घ्यायचा आणि त्याची ज्योत आहे ना प्रज्वलित करायची, म्हणजे कापूर जाळायला सुरुवात करायची. पण कापूर जाळण्याच्या पहिले मी त्याच्यावरती अक्षदा टाकल्या, हळदी कुंकू टाकले आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यावरती कापूर टाकून घेतला. पण हे कापूर होम करण्याचे काय फायदे, याचे बरेचसे फायदे. आपण जर अमावस्येला असा जर कापूर होम केला तर त्याचे बरेचसे फायदे होतात. घरामध्ये नवरा बायकोचे होणारे भांडणं, कटकटी, सतत होणारे वादविवाद आणि घराला लागलेली दृष्ट नजर आणि बरेच जण म्हणतात की घरामध्ये काही भूतबाधा असली तर त्याचा कापूर होम केल्यामुळे बराचसा फायदा होतो. तर इथं मग मी काय केलेलं आहे, भीमसेन कापूर असतो ना तर तोच वापरायचा. ह्या होमासाठी भीमसेन कापूरच पाहिजे. तर तो कसा जास्त वेळ जळतो आणि त्याचा सुगंध असतो ना घरभर पसरतो. तर इथं मग मी खूप सारा असा भीमसेन कापूर त्या नारळावरती टाकून घेतलेला आहे आणि तो भीमसेन कापूर आहे ना पेटू पेटून द्यायचा, म्हणजे त्याची ज्योत आहे ना प्रज्वलित करून द्यायची. आणि ती केल्याच्या नंतर आपल्या तोंडामध्ये सतत महामृत्युंजय मंत्र, नाही तर मग नाहीच जमलं तुम्हाला तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जरी म्हटला तरी पण चालतो. आणि हे पेटून दिल्याच्यानंतर काय करायचं, आपल्या पूर्ण घरामध्ये ना तो नारळ घेऊन फिरायचं. तर याच्यामुळं काय होतं, बराचसा घरामध्ये आपल्या फरक पडतो. म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी नेहमी होणाऱ्या कटकटी, वादविवाद याचा आपल्याला म्हणजे अनुभव येतो. आपण जर हे व्यवस्थितरित्या म्हणजे मनोभावानं जरी केलं ना तर याच्यापासून आपल्याला बराचसा फरक पडतो. तर ह्या पद्धतीने ना तुम्ही घराची दृष्टसुद्धा काढू शकता. पण ती दृष्ट काढताना ना तुम्हाला हा जो नारळ असतो ना तर हा उंबरठ्याजवळच पेटवायचा असतो आणि त्यांना तीन वेळेस उतारा करावा लागतो. तर आपल्या घराची दृष्टसुद्धा काढल्या जाते. तर इथं मी असा हा नारळ पेटून घेतला आणि माझ्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप चालू होता आणि हा नारळ आहे ना मी घरभर फिरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण कापूर होम करू शकतो आणि एकदम सोप्या पद्धतीनं हा कापूर होम केला जातो. याच्यासाठी असे खूप काही मंत्रही पठण करावं लागत नाही. एकदम साप साध्या सोप्या पद्धतीनं फक्त प आपल्या मनोभावाने हे आपण कापूर होम करायचा तर याचा बराचसा फायदा होतो. तर चला इथं माझा कापूर होम करून झाला. त्याच्यानंतर मग मी इथं तुळशीजवळ रांगोळ टाकायची होती, तर इथं मग मी तुळशीजवळ रांगोळसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर इथं मग मी तिथं आहे ना छापेच आणलेले रांगोळ टाकण्यासाठी, म्हणजे कशी रांगोळ पण पटकन टाकल्या जाते आणि आपला वेळ पण वाचतो. तर इथं मग मी त्या छाप्यानंच रांगोळ टाकत असते आणि छान वाटतात ते टाकल्याच्या नंतर. तर इथं मग छान अशी तुळशीची सुद्धा पूजा करून झालेली. तर तुम्ही म्हणसाल की ताई आता अमावस्या तर होऊन गेलेली आहे, मग आता कापूर होम करायचा असला तर मग कधी करायचा? आता जी पुढं येणारी अमावस्या असते ना, तुम्हीही दर अमावस्येला जरी कापूर होम केला तरी चालतो. पण मग त्या नारळाचं करायचं काय? ज्या नारळावरती आपण कापूर होम केलेला असतो ना तर त्या नारळाचं काय करायचं? तो नारळ येणं वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. जिथं निर्माल्य टाकलं जातं देवांचं तिथं नेऊन तो नारळ सोडून द्यायचा. त्याच नारळावरती आपण परत परत कापूर होम करू शकत नाही. तुम्हाला जर पर तुम्हाला जर दर अमावस्येला जर कापूर होम करायचा असला तर तुम्ही तो नवीन नारळ आणायचा आणि त्याच्यानंतरच कापूर होम करायचा. तुम्ही नक्की हे करून बघा, तुम्हाला बराचसा त्याच्यापासून फायदा होणार. तर चला इथं माझी छान अशी पूजा करून झालेली आहे. तर चला मी आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक करता करता परत तुमच्याशी बोलते. तर चला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान आरोग्यदायी आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं माझे सकाळचे सगळे कामं आवरून झालेले आहे. आज मशीनलाच कपडे लावलेले होते. तर इथं स्वयंपाक बनवायचा आहे ना, तर इथं मला शेपूची डाळ भाजी बनवायची आहे आणि करडीची भाजी असते ना तर ती थोडंसं शेंगदाण्याच्या कूट टाकून बनवायची आहे. तर इथं मग मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर चला मी आता स्वयंपाक करते आणि तुमच्यासोबत छान एक रेसिपीसुद्धा शेअर करते. तर चला.
तर इथं मला शेपूची सुद्धा भाजी बनवायची होती. तर इथं मी तुरीच्या डाळीमध्ये बनवणार. तर मी काय केलं मग डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये जे ना जवळपास अर्ध्याला जास्त टमाटर त्यातच कट करून टाकलं आणि तो कुकर आहे ना गॅसवरती ठेवून दिला.
तर इथं मला करडीची भाजी बनवायची ना, तर इथं मी ना लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची टाकते दोन तीन, आणि जे डाळीमध्ये टमाटर टाकलं ना त्यातलं एवढंसं उरलेलं होतं, म्हणजे जास्त झालं असतं डाळीमध्ये, तर मग मी याच्यामध्ये ॲड करते. तर याच्यामध्ये थोडंसं टमाटरसुद्धा टाकून घेते आणि याच्यात थोडेसे शेंगदाणे टाकायचे. तर याच्यामध्ये ना मी थोडेसे शेंगदाणे ॲड करते, जास्त नाही करत, थोडेसे शेंगदाणे ॲड करते. तर इथं मी करडीची भाजी कट करून घेतली. तर ही भाजी ना थोडीशी गरम पाण्यामध्ये उकळून घ्यावं लागते, नाही तर ही भाजी खाताना काय होते मग कचर कचर लागते आणि ज्यात त्यातला जो कच्चटपणा आहे ना तर तो पण निघून जातो. तर त्यासाठी ही भाजी ना थोडीशी गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची. तर चला मी इथं थोड्या वेळ ही पाणी म्हणजे गरम पाण्यामध्ये ही भाजी उकळून घेते. तर चला, तर इथं मी ह्या पद्धतीनं हे वाटण असं तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं आबडधोबडच मिक्सरला ते ग्राइंड करून घ्यायचं. तर मी आता ही भाजी उकळू देते आणि उकळल्याच्या नंतर लगेच फोडणी देऊन देणार. तर चला, तर इथं मी ही भाजी ना थोड्या वेळ पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे. तर मी आता हे पुरणाच्या चाळणीमध्ये ना ती भाजी ओतून घेते, म्हणजे काढून घेते. तर इथं मी थोडंसं तेल टाकून घेतलेले, जिरं ॲड करते आणि थोडंसं लसणाचे तुकडे ॲड केले. त्याच्यामध्ये मी आता हा मसाला ॲड करून देते, जो ग्राइंड करून घेतलेला आहे ना तो. याच्यामध्ये ना मी पाणी ॲड करते आता हे, कारण हा मसाला थोडासा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे ना. तर इथं हा मसाला शिजण्यासाठी ना चांगला, तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते आणि थोडासा गरम मसाला परत मिक्स करते. तर इथं मी आता ही भाजी याच्यामध्ये ॲड करून देते.
भाजी टाकल्याच्या नंतर मी ते व्यवस्थित खालीवर करून घेतलं, म्हणजे जो मसाला आपण तयार केलेला आहे तो सगळ्या भाजीला व्यवस्थित लागणार. मी सुरुवातीलाच मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, तर त्याच्यामुळं मग मी त्याच्यामध्ये मीठ काही टाकलं नाही. तर मी चांगली भाजी शिजून घेणार आणि इथं मग आटा मेकर आहे ना, तर त्याच्यामध्येच कणिक भिजून घेऊ म्हटलं झटपट, कारण बराच वेळ झालेला होता, म्हणजे उशीर झालेला होता. तर इथं मग मी त्याच्यामध्ये पाय पाहिजे तेवढं कणिक टाकून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं ना, तर एकदम मऊसूत असं हे कणिक भिजवलं जातं. तर मग मी याच्यामध्ये थोडं थोडं एक दोन वेळेस मी काय केलं, जास्तीचं पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये, तर मग ते कणिक काय होतं, पातळ होऊन जातं. तर मग मी काय करत असते, थोडं थोडं पाणी टाकूनच ते मळून घेत असते. म्हणजे मला त्याचा अनुभव आला एक दोन वेळेस की जास्त पाणी टाकलं ना मग ते पातळ होऊन जातं. तर इथं हे बघा शेपूची भाजीसुद्धा बनवून झालेली आहे. इथं मग जी करडीची भाजी होती ना तर तीसुद्धा बनवून झालेली आहे. दोन्ही भाज्या अप्रतिम झालेल्या होत्या, म्हणजे इतकं पोटभर जेवण झालेलं होतं आणि थोडा उशीर पण झालेला होता. तर इथं देवांशलेसुद्धा बनवली. तर हे बघा इथं एकदम मऊसूत असं कणिक भिजून झालेलं आहे आणि भातसुद्धा बनवलेला आहे. शेपूची भाजी ना गरम गरम एकदम मस्त लागते. तर चला इथं मी आता पटकन पोळ्या टाकते आणि जेवण झाल्याच्या नंतर परत बोलते. तर आमचे जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्या नंतर ना मी टोपलंभर भांडेसुद्धा घासून घेतले. सकाळपासून म्हणजे खूप सारे भांडे जमा झालेले होते, चहा पाण्याचे भांडे तसेच होते आणि मग आपण काय एक एक भांडं त्याच्यामध्ये ॲडच करत राहतो, तर खूप मोठे भांडे झालेले होते टोपलंभर, तर ते घासले आणि दुपारी ना मग थोड्या वेळ आरामसुद्धा केला. तर इथं देवांचे पप्पा आणि देवांश सकाळी दोघंजणं बाहेर गेलेले होते ना, तर ते येताना पनीर घेऊन आलेले होते. तर मग हे पनीर आहे ना मी असं पॅक बंद डब्यामध्ये ठेवत असते, म्हणजे मग ते कसं खूप दिवस टिकते आणि व्यवस्थित राहते. आणि मी ठेवताना ते फ्रीझरमध्ये ठेवते, म्हणजे ते कसं मग खराब होत नाही. आणि मला जसं लागतं ना पनीर तसं मग मी त्यातून काढून घेत असते आणि थोडंसं कोमट पाण्यामध्ये ते टाकून देत असते, म्हणजे ते व्यवस्थित स्मूथ होतं मग. तर बिस्किटसुद्धा संपलेले होते ना, तर मग येताना मी देवांच्या पप्पांना सांगितलं की तुम्ही बिस्किटसुद्धा घेऊन या. सकाळी मी कधी कधी ना चहा आणि दोन बिस्किट खात असते, कारण जेवायला खूप उशीर होतो आणि एखाद्या वेळेस नाश्ता नाही केला तर मग मी बिस्किट आणि चहा खाऊन घेत असते समजा. तर इथं त्यांनी ना बीटसुद्धा आणलेले होते, एकदम फ्रेश बीट होते ना, तर ते आणलेले होते. तर ते मी व्यवस्थित कट करून व्यवस्थित एका डब्यामध्ये पॅक बंद डब्यामध्ये ठेवून दिले. तर इथं बीट आहे ना तर मलाच आवडते, तर बीट मीच खाते समजा जास्त, पण देवांशला आहे ना बीटाचे पराठे करून देणार आहे मी, तर त्याच्यासाठी त्यांनी ते बीट घेऊन आलेले. आणि आता सध्या कसं बाजारामध्ये खूप साऱ्या भाज्या उपलब्ध आहे, म्हणजे मेथी, पालक, सांबार, तर सध्या तरी ह्या भाज्या जास्त भेटत आहे. तर कसं मग आपण ह्या सीझनमध्ये ह्या भाज्या जास्तच खायला पाहिजे. तर चला इथं माझे भांडे लावून झाले, त्याच्यानंतर मग मी वरती आले गच्चीवरती. तर बाहेर आहे ना एकदम आभाळ आलेलं होतं, म्हणजे दोन दिवसापासून वातावरण तर एवढं खराब झालेलं आहे, म्हणजे एकदम थंडावा गारवा असतो ना तर तो आहे वातावरणामध्ये. थंडी तर कमी झालेली आहे पण जो गारवा असतो ना तर तो जाणवतो आहे. तर चला इथं वरती आले तर म्हटलं चला तुम्हाला थोडंसं दाखवते आजूबाजूचं.
तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया आपण अशाच एका परत छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.